जय महाकाली. मी गुरुवर्य भरत पवार, महाकाली पुजारी. काल 9 डिसेंबर आई महाकालीची भव्य दिव्य अशी पालखी निघाली. सकाळी आई महाकालीचा अभिषेक झाला. दुपारी 12 वाजता महाआरती झाली. महाआरतीच्या नंतर पालखी निघाली. पालखी ही आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे आपण वारकरी संप्रदायाच्या मदतीने आपण पालखीचा सोहळा अगदी आनंदाने पार पडला. त्याचबरोबर दुपारी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. महाप्रसादाच्या आयोजनामध्ये भाविक भक्तांनी मन तृप्त करून रात्री कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता. सर्वांना माहिती असणाऱ्या व सर्वांच्या लाडक्या काकडेताई कीर्तनकार यांचं कीर्तन होतं. त्याचबरोबर आज हा दुसरा दिवस, 3 दिवस आपली ही आई महाकालीची यात्रा चालते. 3 दिवसामध्ये कालचा हा पारंपरिक पद्धतीनं महाराष्ट्र संस्कृतीच्या पद्धतीनं हा पूजापाठ झाले. आजचा दिवस दुसरा. या दिवशी आई महाकालीची महाआरती, महाअभिषेक, त्याचबरोबर जे काही पारंपरिक पद्धतीच्या आई महाकालीच्या पूजा असतात त्याही आज संपन्न होणार आहेत. त्याचबरोबर छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे उत्तर पूजा आणि आई महाकालीची आरती, छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम आणि लोकांसाठी अन्नदानाची तिन्ही दिवस व्यवस्था केली जाते. मी जे लोक इथं आले होते त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणतो, ज्यांनी आई महाकालीच्या पालखीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी महाकालीच्या अनुभूती घेऊन आज ते आपल्या जीवनामध्ये सुखी होणार आहेत. ज्यांना येता यायला जमलं नाही किंवा ज्यांना तिथं येता आलं नाही त्यांनी या उरलेल्या 2 दिवसात येऊन आई महाकालीचा आशीर्वाद घ्यावा आणि आई महाकालीच्या वातावरणाची अनुभूती घ्यावी ही मी विनंती करतो. आणि मी गुरुवर्य भरत पवार, महाकाली ट्रस्ट या वतीनं सर्वांचे खूप खूप आभार मानतो.